आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे EWS घटकातील विद्यार्थी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना पाठबळ मिळाले असून आर्थिक विवंचनेमुळे कुणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये EWS विद्यार्थ्यांना संधीही आता संधी मिळणार आहे. याचाच घेतलेला हा आढावा. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी 50%च रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरावे लागणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही आणि विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर झाली आहे. माहिती सरकार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार आहे.
आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.